Maharashtra Maza Marathi News.
प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी उरण येथे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025 संदर्भात शिवसेना, युवासेना, महिला संघटना तसेच सर्व अंगीकृत संघटनांची बैठक पार पडली. यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे समवेत शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल भगत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे, शिवसेना जिल्हा संघटक महेंद्र पाटील, उरण तालुका प्रमुख दीपक ठाकूर, पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, मनोज घरत, युवासेना जिल्हा प्रमुख प्रीतम सुर्वे, शिवसेना महिला जिल्हा संघटिका सौ मेधाताई दमडे, उरण विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, शिवसेना उरण शहर प्रमुख सुलेमान शेख व मोठ्या संख्येने पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
उरण तालुका विधानसभा निवडणूक संदर्भात उरण शहर व उरण तालुक्यातील पदाधिकारी यांची शिवसैनिकांचा हा मार्गदर्शन मेळावा आणि या मेळाव्यानिमित्त आज या पदाधिकाऱ्यांना पत्रवाटपाचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या आलेल्या सर्व पाहुण्यांचं, शिवसैनिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आदरणीय श्री श्रीरंग आप्पा बारणे, संसद रत्न, एक दमदार व्यक्तिमत्व, खासदार मावळ यांचा यथोचित मान सन्मान केला जाते. महाराष्ट्राचं वस्त्र, मायेची आणि प्रेमाची उबदार शाल आणि प्रेमाचे प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित मान सन्मान केला जातोय. आदरणीय दीपकदादा ठाकूर, आदरणीय श्री अतुल शेठ भगत, तसेच सुलेमान भाई शेख यांच्या शुभ हस्ते. तमाम सर्व मान्यवरांचं शब्दाने, हृदयाच्या अंतःकरणापासून शब्द सुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत करून आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
करतो जिल्हा प्रमुखांना की आपण आपलं मनोगत या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कार्यक्रमाला येथे उपस्थित असलेले अतिशय थोड्या 2-4 दिवसातच मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते लगेच येण्याचं मान्य केलं. या व्यासपीठावर उपस्थित असलेले मावळचे आपले लाडके खासदार सन्माननीय आप्पा बारणे साहेब, तसेच या व्यासपीठावर उपस्थित असलेले उरण विधानसभाचे जवळपास सर्व पदाधिकारी ज्यांच्या आज नियुक्त्या होणार आहेत ते सर्व माझे पदाधिकारी आणि येथे आजच्या आढावा बैठकीला उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, खरं तर उरण नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्याच्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका लागतील आणि त्याच्यानंतर पुढच्या 15 दिवसामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. त्याच्यामध्ये पनवेल महानगरपालिका आहे. या उरण नगरपालिकेच्या निवडणुकीचा आढावा घेताना आपण मी पहिलंच सांगितलं की इथे अतिशय तुल्यबुल्य असे उमेदवार इकडे आहेत, परंतु या सर्व पक्ष आपल्या प्रबळपणे दावेदारी सांगत असताना सुद्धा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीतून तयार झालेले सर्व आपण शिवसैनिक आहोत आणि आपण जरी कमी असलो तरी माघार न घेता आपण या निवडणुकीला समोर जाणार आहोत आणि समोर जाताना, सामोरे जाताना अपेक्षित असं यश आपल्याला नाही मिळालं तरी लोकांच्या नजरेत भरेल असं यश नक्कीच आम्ही प्राप्त करू अशी आश्वासन आप्पा मी तुम्हाला आज या आढावा बैठकीच्या माध्यमातून देतो. खरं तर आज या बैठकीसाठी दीपक ठाकूर सांगितले की दोनच सत्कार मूर्ती आहेत, एक म्हणजे सन्माननीय खासदार आप्पा आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, गेले 15 दिवस या कार्यक्रमासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, ते या शहराचे शहर प्रमुख सुलेमान शेख. सुलेमान शेखनी कार्यक्रम घेतला, त्यांना मी सांगितलं की ते बोलले काही अडचणी येतो. खरं तर आम्हाला शेवटची परवानगी आप्पा आता 2 तासापूर्वी मिळाली. शिवमच्याकडे मी 3 वेळा गेलो, तहसीलदारांना भेटलो, पोलीस स्टेशनला गेलो. निवडणूक परवानग्या मेळावे सगळीकडे होतात, सर्व पक्षांचे होतात, परंतु शिवसेनेचा मेळावा असताना किंवा मी एवढे वर्ष राजकारण करतो किंवा कार्यक्रम आयोजित करतो, परंतु एवढ्या अडचणी मला कधी आल्या नव्हत्या, पण ठीक आहे, तो एक राजकारणाचा भाग आहे. आणि आमची जर अडचण होत असेल समोरच्या पक्षाला किंवा समोरच्या लोकांना तर आमची निश्चित काहीतरी ताकद आहे हे या निमित्ताने दिसून आलेलं आहे. नसेल तर काही सांगितलं असतं, हा शिवसेनेचा मेळावा घेतात त्यांना घेऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, परवानग्या द्या, सगळ्या द्या. परंतु शेवटचे आता 5 वाजलेत आणि मी शेवटची 3:45 वाजता एक पत्र घेऊन आलोय. असो ठीक आहे, निवडणुकीच्या वेळी जेव्हा प्रचार करू तेव्हा या सगळ्या गोष्टी पुढे आणू. आपा पुन्हा एकदा तुमचं मी आभार मानतो की तुम्ही या आढावा बैठकीसाठी वेळात वेळ काढून उपस्थित आलात. ही खूप मोठी ताकद आम्हाला पुढच्या काही दिवसासाठी मिळणार आहे. येणाऱ्या ज्या निवडणुकामध्ये आम्ही आता फॉर्म भरायचा कार्यक्रम, मी आश्वासन देतो, आश्वासित करतो आपल्याला की 21 जागा, पहिल्या 17 जागा होत्या, आता 21 जागा आहेत. आणि नगराध्यक्षाचं पद हे महिलांसाठी जरी आरक्षित असलं तरी जास्तीत जास्त जागेवर आपले उमेदवार उभे करून जास्तीत जास्त मतदान आपल्या पदरात कसं पडेल यासाठी ही व्यासपीठावर बसलेली सर्व माझे नेते मंडळी, माझे सहकारी येत्या पुढच्या 3 तारखेपर्यंत अहोरात्र मेहनत करतील आणि जे उमेदवार पक्षातर्फे आपण उभे करू त्या उमेदवाराचा प्रचार करतील हे पण तुम्हाला आश्वासित करतो. साधारणतः 17 तारीख संपल्यानंतर एक 10-12 दिवस मिळतील, त्याच्यामध्ये सर्व काही सोपस्कार पूर्ण करून साधारण शुक्रवार शनिवारी मी उमेदवारांची फायनल लिस्ट आपल्याला देईन आणि ते देत असताना जे उमेदवार उभे राहतील किंवा जे उमेदवार उभे राहण्यासाठी तयार आहेत त्यांनाही आपली भेट घालून देईन. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. अतिशय व्यस्त कार्यक्रम असून सुद्धा आपण वेळ दिलेला आहे, त्यांना पुढे लोणावळ्यासाठी कार्यक्रम आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा सर्व व्यासपीठावर बसलेल्या सर्व माझ्या पदाधिकारी मित्रांचे, सहकारी मित्रांचे आभार मानतो. येथे उपस्थित आलेल्या सर्व जवळपास 3 वाजल्यापासून काही आमचे सहकारी बंधू भगिनी आलेले आहेत, त्यांच्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिवादन करून उरण शहर शिवसेना पक्षाच्या आढावा बैठकीला उपस्थित असलेले आपले जिल्हा प्रमुख अतुल भगत, उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे, जिल्हा संघटिका मेघाताई डबरे, तालुका प्रमुख रघुनाथ पाटील, दीपक ठाकूर, या बैठकीला उपस्थित असलेले जिल्हा संघटक महेंद्र पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, मनोज घरत, प्रीतम शिंदे, शहर प्रमुख सुलेमान शेख, प्रणालीताई म्हात्रे, उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, गेल्या 8 दिवसापूर्वी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांना सांगितलं की आपण तालुक्याचे शहराचे एक आढावा बैठक घ्या, की जेणेकरून पदाधिकारी एकत्रपणे येतात, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील होतं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन होईल, कार्यकर्ते एकत्र येतात, पदाधिकारी एकत्र येतात, त्या अनुषंगानं ही आजची बैठक घेतलेली. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो. आपण पाहिलं असेल या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या राज्यातील लाडकी बहिणींना प्रोत्साहन योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून देण्याचं काम या राज्याचे तत्परदक्ष मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे यांनी केलेले आहे. अनेक वेगवेगळ्या योजना राबवल्या. महिलांना बसमधून हाफ तिकीट असेल, जे मुली शाळेमध्ये शिकतात त्यांचा शिक्षणाचा भार राज्य सरकारच्या माध्यमातून उचलण्याच्या संदर्भामध्ये असेल, राज्यामध्ये जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती 6,000 रुपये देण्याचं काम केंद्र सरकार 6,000 रुपये देतं, राज्य सरकार 6,000 रुपये देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणून या राज्यातील तमाम जनतेला आवास असणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता राज्यभर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सामोरं जायचं. मी काही दिवसापूर्वी सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, जरी आपली कुठं ताकद कमी असेल तरी त्या ताकदीचा वापर करून कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करायचं आणि उरण नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला शक्यतो जेवढे होईल तेवढे कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम करायचं. शेवट महायुती म्हणून राज्यामध्ये आपण एकत्रपणे काम करतो. मी देखील महायुतीचा लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरातून काम केलेलं आहे.
परंतु प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी देण्याच्या संदर्भामध्ये आणि त्याला बळ देण्याच्या संदर्भामध्ये पूर्णतः अधिकार आहे. त्यामुळं महायुतीमध्ये जरी आपण असलो तरी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही पक्षाला, महायुतीच्या घटक पक्षाला कोणीही रोखलेलं नाही आणि म्हणून आपला पक्ष या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष काम करतोय. बाळासाहेबांच्या विचारानं राज्यामध्ये शिवसेना काम करत असताना ही शिवसेना देश पातळीवरती देखील पोहोचलेली आहे आणि देश पातळीवर देखील अनेक राज्यामध्ये शिवसेना पक्षाचं संघटन देखील मोठं उभं राहिलेलं आहे. आज आपण पाहतो राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे राज्यभर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात आणि या राज्यामध्ये एकमेव शिवसेना पक्ष असा आहे की त्या पक्षामध्ये सर्वाधिक जास्त प्रवेश हे कार्यकर्त्यांचे होतात. आज देखील शिंदे साहेब परभणीला आहेत. परभणीचा दौरा करून ते मुंबईला येणार आहे. सकाळी ते लोणावळ्याला होते आणि राज्यभर सातत्यानं दौरा करतात. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की शिवसेना पक्ष राज्यामध्ये एकमेव असा पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये कार्यकर्त्याला स्वतःचं काम करण्याची पूर्णपणे मुभा आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं बर्डन नाही आणि काम करत असताना इतरांना सहकार्य करून त्या माध्यमातून आणखी कार्यकर्ते मोठे कसे होतील या दृष्टिकोनातून काम करायचं. कालच आपल्या उरण तालुक्यातील जासई गावची पालखी जात असताना त्या पालखीमध्ये ट्रक घुसला आणि ट्रक घुसल्यानंतर एक महिला भगिनी त्याच्यामध्ये निधन पावली, 10 जण जखमी झाले. मी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलो. संपूर्णपणे खर्च त्या इंजुर्ड लोकांचा, अपघातामध्ये जखमी झालेल्या लोकांचा शिवसेनेच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं उचलण्याचं देखील त्या ठिकाणी मान्य केलं. आणि एवढ्यावर थांबलो नाही तर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः त्यांच्यावरती व्हिडिओ कॉलवरती त्या पेशंटशी बोलले, त्यांना धीर दिलेला आहे. हे बघा, कोणत्याही पक्षाचा प्रमुख अशा प्रकारे पूर्णपणे झोकून देऊन काम करत नाही की किंवा अशा पद्धतीने त्या अडचणीत असलेल्या माणसाला मदत करण्याचं काम करत नाही. सर्वाधिक जास्त मदत कोणाकडून केली जात असेल, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी राजा बळीराजा संकटित होता तिथं तात्काळ मदत पोहोचवण्याचं काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केलं गेलं. परंतु काही जणांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केलेली आहे, कुणी एक बिस्किटचा पुडा देखील दिला नाही, परंतु टीका टिप्पणी जो करतोय त्याला त्याच्यावरती टीका करणं एवढं मात्र काम बाकी विरोधी पक्ष सातत्यानं करतात. आणि मी तुम्हाला हे सांगतो, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करत असताना एक चांगला उपमुख्यमंत्री, चांगला मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये झाला. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये घर करून माननीय शिंदे साहेब काम करतात. प्रचंड मोठं काम. आज देखील मी उरणला आलोय. उरण नगरपालिकेच्या संदर्भामध्ये काही सूचना मी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मला इथनं लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बैठक घ्यायची आणि ती बैठक झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या बरोबर रात्री 10 वाजता मला मुंबईला बैठकीला जायचं आहे आणि रात्री 10 वाजता बैठक झाल्यावर पुन्हा मला घरी जायचं. म्हणजे उरण लोणावळा म्हणजे निघालो मी पुण्यातून, पुण्यातून परत उरण, उरणवरून परत लोणावळा, लोणावळ्यावरून परत मुंबई, मुंबईवरून परत पुणे. पण शेवट पक्ष म्हणून आपण पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मोठं केलंय आणि त्याची निवडणूक असेल तर त्या निवडणुकीला आपला वेळ किती जाईल तो वेळ देण्याचं काम देखील आम्ही सातत्यानं करतोय. आपण चांगलं काम करता सगळेजण, अजून कार्यकर्ते एकत्रपणे करण्याचं आपण काम करा. शिवसेना पक्षाची या तालुक्यामध्ये चांगली मोठी संघटना आणि चांगली मोठी ताकद गेल्या अनेक वर्षापासून आहे, आपण पाहत आलेला आहे. मी देखील 3 निवडणुका या तालुक्यातून लढवलो, महायुतीच्या माध्यमातून पुढे गेलो. परंतु हे सगळं करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचंय. महायुती पक्षाचे सहकारी म्हणून आम्ही देखील त्यांना सातत्यानं विनंती करतो, जरी आमची कुठं ताकद कमी असेल तरी त्या ठिकाणी आमच्या ताकदीच्या बळावरती तुम्ही जर शक्य असेल किंवा तुम्हाला जर मान्य असेल तर तुम्ही देखील त्या पद्धतीने विचार करून आपण पुढे जाऊया. आम्हाला कुणाविषयी टीका टिप्पणी करायची नाही, कुणाविषयी अधिक बोलायचं नाही. आपण सगळेजण एकत्रपणे या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हे चांगलं काम करतोय आणि म्हणून संघटना ही पदाधिकाऱ्यांना बळ देणारी असते. संघटना हे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचं काम हे सातत्यानं करत पुढे जात असते. कार्यकर्ता हा संघटनेचा कणा आहे आणि कार्यकर्त्याच्या बळावरती संघटना ही मोठी होत असते. या संपूर्ण परिसरामध्ये संघटना वाढवण्यासाठी जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आता विनोदजी सांगळे हे आपल्याकडं अलीकडच्या कालावधीमध्ये आले, परंतु या उरण तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांचं देखील आहे. आपण पाहतो की सगळेजण दीपकवर तालुक्याची जबाबदारी मिळाली, अतुलवरती जिल्ह्याची जबाबदारी मिळाली. मी एवढंच सांगेल, रघुनाथ पाटील आपल्याबरोबर आता जोडले गेलेले आहेत. पनवेल तालुक्याची जबाबदारी, ग्रामीण भागाची जबाबदारी रघुनाथ पाटलावरती. अशा पद्धतीने आपण संघटन वाढवण्याचं काम करायचं. मेघाताई, आपण महिला संघटनात्मक कामामध्ये महिलांचा मोठा सहभाग पाहिजे. या महिलांना राज्यामध्ये खरं तर मोठं सहकार्य, आर्थिक सहकार्य लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून माननीय शिंदे साहेबांनी केले आणि प्रत्येक घरामध्ये शिंदे साहेबांचा आदर करणारी महिला आहे. मी उदाहरण म्हणून सांगतो, गणपतीच्या कालावधीमध्ये मी शिंदे साहेबांबरोबर ठाण्यामध्ये होतो. ठाण्यामध्ये कुलकर्णी म्हणून लोकमतचे पत्रकार आहे, त्यांच्या घरी आम्ही गणपतीमध्ये दोघंच होतो, मी आणि शिंदे साहेब. गेल्यानंतर त्यांच्या तिथं काम करणारी एक महिला भगिनी होती आणि ती त्या कुलकर्णींच्या मिसेसला सांगत होती की मला साहेबांच्या पाया पडायचं. त्यांनी येऊन विचारलं, आम्ही दोघंच बसलो होतो, माझी कामवाली म्हणते की पाया पडायचे. ते म्हणले काय भानगड, या बोलवू दे तिला. ते म्हणले काय नाही, तुमच्यामुळं 11 वर्ष माझ्या पायाचं हाड वाढलं होतं, ते ऑपरेशन झालं नव्हतं, परंतु लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे पैसे मिळाले त्या पैशाच्या माध्यमातून माझ्या पायाचं मी ऑपरेशन केलं आणि मी आता पायावरती व्यवस्थित चालू शकते केवळ तुमच्यामुळं, आणि म्हणून मला तुमच्या पाया पडायचं. अशा पद्धतीने जो जे अडचणीत होते ते लाडकी बहिणी योजनेच्या अंतर्गत त्याला मदत देखील झाली. आणि टीका करतात, शासनाचा मोठा निधी हा या योजनेच्या अंतर्गत गेला. शासन हे सर्वसामान्य जनतेसाठी असतं आणि जनतेला मदत करणं, जनतेची कामं करणं, विकासात्मक कामं करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. परंतु ते राबवण्याचं काम जो प्रमुख म्हणून असतो राज्यकर्ता, तो जर करत असेल तरच खऱ्या अर्थानं शासन हे लोकांच्या घरापर्यंत जातं किंवा दारापर्यंत जातं. आणि म्हणून शिंदे साहेबांनी ते काम चोखपणे केलं. प्रचंड मेहनत घेऊन प्रचंड काम करणारा नेता आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो याचा अभिमान आपल्याला सगळ्यांना पाहिजे. मी या बैठकीच्या माध्यमातून एवढंच सूचित करतो, 17 तारीख लास्ट आहे फॉर्म भरायची आणि त्या माध्यमातून आपण सगळ्यांना या परिसरातील आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम, बळ देण्याचं काम आणि त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून आपण एक लिस्ट सॉर्ट आउट करा, माझ्याशी चर्चा करा. आपल्याला एक संघटनात्मक ताकद कधी मिळते तर प्रत्येक कार्यकर्ता तो जिल्हा परिषदला उभा राहिला पाहिजे, पंचायत समितीला उभा राहिला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उभा राहिला पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत आपलं चिन्ह जातं, लोकांपर्यंत कार्यकर्ता जातो, आपल्याला देखील निवडणुकीच्या माध्यमातून एक बळ मिळतं आणि कार्यकर्ता आणि संघटन हे त्या माध्यमातून निवडणुकीच्या माध्यमातून एकत्र येतं. आणि म्हणून संघटनात्मक कार्यकर्ते निर्माण करण्याचं जे तंत्र असतं ती ही निवडणुका असतात आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. खरं तर मला 6:30ची बैठक लोणावळ्याला आहे आणि मला जायला कमीत कमी 1.5-1.75 तास लागतील. मी अधिक वेळ घेत नाही. आपल्याकडं लोणावळ्यामध्ये देखील खूप ताकदीने आपण लढतोय, नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवारापासून सगळे नगरसेवकाच्या उमेदवारापर्यंत. आणि काही कार्यकर्त्यांना आजच मी खरं तर माझे लोणावळ्याला थोडी चुकामुक झाली, मी सकाळी लवकर निघाल्यामुळं साहेबांची भेट झाली नाही, पण तिथले जिल्हा प्रमुख आहे राजेंद्र ठाकूर यांना मी सांगून, साहेबांना सांगून तिथला नगराध्यक्षाचा उमेदवार जो इतर पक्षातून येतोय त्याला साहेबांना भेटवण्याचं काम, त्याचा प्रवेश करून घेण्याचं काम आपण उपस्थित नसताना देखील जिल्हा प्रमुखाच्या माध्यमातून मी ते करून घेतलेलं आहे. शेवट आपल्याला संघटनात्मक जर आपण पुढं गेलो नाही, ताकद बांधली नाही, कार्यकर्त्याला बळ दिले नाही, तर संघटना वाढू शकणार नाही. आणि म्हणून व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांची जबाबदारी मोठी की संघटना हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा भाग आहे. संघटना जर वाढली तर कार्यकर्ते वाढतात आणि कार्यकर्त्याला बळ देणारे एकमेव तंत्र असतं त्या निवडणुका असतात. आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही एकमुखाने सगळेजण एकत्रपणे या. रमेश म्हात्रे पासून सगळेच अनेकांचा खरं तर गेल्या अनेक वर्षांचा निवडणुकीचा अनुभव आहे तुमचा, लई निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहेत, अनेक निवडणुका पाहिल्यात. आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून आपण एकत्रपणे येऊन एक विचारानं तुम्ही उमेदवार ठरवा, पुढे जा. यश, जय, पराजय हा निवडणुकीमध्ये फक्त असतोच, परंतु आपण ध्येयानं दिशेनं जर पावलं उचलले तर नक्कीच यश आपल्याबरोबर येईल, एवढंच या निमित्तानं सांगून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय श्री समर्थ राऊत भोंगले, अल्पसंख्य सेल उरण तालुका शिवसेना प्रमुख म्हणून त्यांना नियुक्ती केलेली आहे, त्यांना हा पद. यानंतर पुढचं नाव असेल मनोहर जनार्दन ठाकूर. आदरणीय श्री मनोहर जनार्दन ठाकूर, मच्छीमार सेल रायगड प्रमुख. आदरणीय श्री मनोहर जनार्दन ठाकूर.
दादा इकडे समोर.
यानंतर आदरणीय श्री दशरथ चव्हाण, वाहतूक सेना शिवसेना तालुका प्रमुख या पदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांना सुद्धा
हे सगळे तुमच्या खाली. प्रकाश दा, प्रकाश दादा, त्याला बोलव ना, ते आप्पा तिकडे बघ.
त्यांच्या शुभहस्ते पद वाटप केलं जातोय. आदरणीय श्री शैलेशजी जोशी,
हा, ते आप्पा इकडे बघत नाही, मग तिकडेच बघणार, तसं शॉर्ट आहे.
आदरणीय श्री विजेंद्र म्हात्रे, द्रोणागिरी शहर उपशहर प्रमुख म्हणून या पदी आपली नियुक्ती झालेली आहे आणि आपल्याला पद वाटलं जात आहे. आदरणीय श्री योगेश बापर्डेकर, ॲडव्होकेट सेल या पदी आपली नियुक्ती झालेली आहे, आपण सुद्धा व्यासपीठावरून आपण आपलं पद स्वीकारायचं आहे. आदरणीय श्री सुनीलजी भोईर,
दादा समोर. ओके.
निवडणूक प्रभारीपद कार्यक्षेत्र उरण आदरणीय श्री आतिशजी झावरे, उपतालुका अध्यक्ष वाहतूक सेना.
पुढे बघूया. हा ना, बघतो.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.